नमस्कार, आज आपण Maharastrian recipe tondli masale bhat कसा बनवायचा ती रेसिपी पाहूया. त्यासाठी मी काय काय साहित्य घेतले आणि मी कसा बनवला बघा. मस्त असा मी तोंडली भात बनवलेला आहे. तोंडली मसाले भात सोबत रायता बनवलेला आहे. तोंडली मसाले भात, रायता आणि पापड हे कॉम्बिनेशन आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जर तोंडली भात बनवायचा असेल मसाले भात, तर मी कसा बनवला ते तुम्ही बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी अर्धा तास तांदूळ, बासमती तांदूळ मी भिजत ठेवलेले आहेत. तोंडली उभी स्वच्छ धुवून पुसून उभी कापून घेतलेली आहेत. 3 ते 4 हिरवी मिरची आणि थोडा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. अर्धी वाटी ओला नारळ, 2 कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, 2 टोमॅटो उभे चिरून घेतलेले आहेत, 1-2 तेजपान, 10 ते 15 काजू गोळे, मीठ, धणे 2 चमचे, जिरं 1 चमचा. खडे मसाल्यामध्ये मसाला वेलची 1, दालचिनीचे 2 काड्या आणि 4-5 हिरवी वेलची, 7-8 काळी मिरी आणि 3 लवंग, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा बिर्याणी मसाला, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा हळद. चला तर मग सर्वप्रथम कढईमध्ये तेल घालून घेऊया आणि त्यामध्ये पहिले सर्वप्रथम काजू फ्राय करून काढून घेऊया. आणि त्याच तेलामध्ये आता ही उभी चिरलेली तोंडली फ्राय करून घ्यायची आहे. अर्धी अर्धी फ्राय 50% शिजवून घ्यायची आहे. पण ती तोंडली का फ्राय करायची आहे, तर तोंडलीमध्ये डिंक असतो, तर तो डिंकाचा एक कच्चा प्राण्याचा असा स्मेल येतो, वास येतो, तो घालवण्यासाठी आपल्याला ही तोंडली फ्राय करून घ्यायची आहे. आता ही तोंडली फ्राय झालेली आहेत, हाफ फ्राय, आता ही काढून घ्यायची आहे. आता ह्याच तेलामध्ये आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आहे. पण सर्वप्रथम त्यासाठी कांदे फ्राय करून घ्यायचे आहेत. तोंडली मसाल्यासाठी मसाले भातासाठी मसाला बनवूया. तर आता हे कांदा फ्राय झालेला आहे, यातला अर्धा कांदा वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे, अर्धा कांदा मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचा आहे. आता ह्याच तेलामध्ये ओला नारळ घालून घ्यायचा आहे. थोडासा परतून झाला की त्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायची आहेत. टोमॅटो पण व्यवस्थित मऊसूत करून घ्यायची आहेत. बघा अशा प्रकारे मस्त अशी शिजवून घ्यायची आहेत तेलावर. आणि ह्यामध्ये हिरवी मिरची घालून घ्यायची आहेत, 2 वेलची घालायची आहेत. हिरवी मिरची तुम्ही स्किप करू शकता किंवा मिरचीचं प्रमाण वाढवूही शकता. एक आल्याचा तुकडा बारीक कट करून घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे. जिरा आणि धणे घालून घ्यायचे आणि व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं याला, अगदी मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे मस्त असा हा मसाला शिजलेला आहे. आता ह्याला आपण काढून घेऊया. आता हा जे कांदा काढला त्यामध्येच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. बघा आता हा काय मस्त फ्राय झालेला आहे मसाला, तो आता हा काढून घ्यायचा. अगदी सुंदर असा मसाला पण अगदी खमंग झालेला आहे. आता हा गार करायचा आणि त्यामध्ये 1 चमचा दही घालून घ्यायचं. दही घालून मग ह्याला बघा अशा प्रकारे ह्याची पेस्ट करून घेतली. आता कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं 1 चमचा, कारण ऑलरेडी मसाले फ्राय करताना तेल घातलेलं आहे. त्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ ह्याच्यासाठी घालायचं आहे की मसाला घातल्यानंतर ते छिटे उडतात, म्हणून त्याला पहिलं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर ते उडत नाही. आता ह्याच्यात खडे मसाले घातले, आता हा मसाला घालून घ्यायचा आहे.
आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. बघा मस्त असा मग तेल सुटेपर्यंत असा परतून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये लाल तिखट म्हणजे काश्मीरी मिरची पावडर, हळद, बिर्याणी मसाला आणि गरम मसाला घालून व्यवस्थित परतून शिजवून घ्यायचं आहे हा मसाला. आणि शिजल्यानंतर त्यामध्ये थोडासा जो आपण वाटण केलं त्याचं पाणी आहे काढून ठेवलेलं आहे तो पाणी थोडंसं घालून घ्यायचं आहे. बघा मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता त्यामध्ये हा थोडासा पाणी घालून घ्यायचा आणि व्यवस्थित शिजवून घ्यायचा मसाला. आता ह्यामध्ये आपल्याला तोंडली घालून घ्यायची आहे. तोंडली घालून अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, त्याला व्यवस्थित मसाला लागला पाहिजे. आता मी 4 वाटी गरम पाणी करून घेतलेलं आहे. ह्यामध्ये गरम पाणीच घालायचं आहे आणि मी भात वेगळा शिजवलेला नाही, मी ह्यामध्ये शिजवणार आहे. आता राईस ह्यामध्ये व्यवस्थित बासमती राईस घालून घ्यायचा आहे व्यवस्थित कढईमध्ये घालून आणि त्याला अगदी 5 ते 7 मिनटं असं झाकण ठेवून मंद आचेवर शिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीला 5 ते 7 मिनटं, नंतर पुन्हा 5 मिनटं शिजवायचं आहे. ते कसं ते पुढे बघा. बघा मस्त असा हा राईस घालून घेतला. आता ह्याला 5 ते 7 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. आता बघा 5 ते 7 मिनिटांनी अगदी 80% हा राईस कुक झालेला आहे बघा. आता ह्यामध्ये ह्या स्टेजला आपण ह्यामध्ये कांदा फ्राय केलेला काढून ठेवलेला तो घालून घ्यायचा आहे, काजू गोळे घालून घ्यायचे आहेत फ्राय केलेले आणि पुन्हा 5 मिनटं ह्याला शिजवून घ्यायचं आहे मंद आचेवरच. बघा मस्त अशी masale bhat, tondli bhat, masale bhat, तोंडलीचा महाराष्ट्रीयन masale bhat ही रेसिपी बघा मस्त झालेली आहे. आता ह्याला सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. अगदी सुटसुटीत असा मस्त masale bhat झालेला आहे. अशा प्रकारे तुम्हीही बनवा मस्त असा masale bhat आणि तो कसा झाला तो मला कमेंट्समध्ये सांगा की आम्ही बनवलेला भात masale bhat रेसिपी आवडली की नाही आवडली अशी कमेंट्स करा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील आणि माझं चॅनल माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, subscribe करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ येत आहेत ते पाहायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. जर तुम्ही बेल आयकॉन दाबलं तरच माझे तुमचं नोटिफिकेशन तुमच्या व्हिडिओवर मोबाईलवर येईल. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.